ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar News channel subscribe करा. बोला की.
कळलंच पाहिजे, सगळेच इलेक्शन सारखे आहेत.
आता गुंजवणीच्या प्रश्नावरती विषय निघाला म्हणून सांगतो. गुंजवणी सरांनी सांगितलं, लोक टीका करतायत विरोधक की एका सहीवर आलेलं धरण एवढा वेळ का लागला? एका सहीवर आलं होतं म्हणजे नक्की काय झालं की बाबा ज्या काय बापूंनी विरोधात आमदार असताना गुंजवणीसाठी संघर्ष केला, जे उपोषण 7 दिवसाचे केले, त्या उपोषणात आम्ही परिंच्यामध्ये मी स्वतः उपोषणाला बसलो होतो, आमचे उपसरपंच काका राऊत बसले होते, आमचे ज्येष्ठ नागरिक गणपतराव जाधव भाऊ ते पण उपोषणाला बसले होते. सांगायचा मुद्दा हा आहे की एवढं सगळं त्या काळात काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना बापूंना उपोषण करायला लागलं, गुरढोरांसहित मोर्चा पुण्याला न्यावा लागला, नंतर मुंबईला मोर्चा मंत्रालयात नेला. एवढं सगळं करून बापू सांगायचे काय की मी एवढं सगळं करून इतकी प्रभावी मागणी करून जनता, पुरंदरची जनता ही बारामती लोकसभा मतदारसंघातच येते, परंतु त्यांचं सरकार असताना ते ह्या प्रकल्पाला मंजुरी देत नव्हते. याचं कारण असं होतं की गुंजवणीमधून पाणी वीरमध्ये यायचं आणि वीरमधून ते पाणी बारामती आणि इंदापूर आणि उस्मानाबाद या ज्या प्रस्थापित नेते आहेत त्या सगळ्यांनी पळवायचं, हा एकमेव त्यांचा कार्यक्रम होता आणि पुरंदरच्या जनतेवरती अन्याय होता. दुसरा विषय असा झाला की ज्यानंतर बाप्पू ज्यावेळेस मंत्री झाले त्यावेळेस बापूंनी ते एक सही पहिल्या त्यांच्या मिटिंगमध्येच केली आणि प्रकल्प मार्गी लागला. आता प्रकल्प मार्गी लागला, एक सही झाल्यावरती काय आभाळातून पाणी येणार नव्हतं, ते धरण पूर्ण करायचं होतं, त्याचे पुनर्वसनाचे प्रश्न होते, तिथलं इतर बाकीचे जे गावांचे पुनर्वसन होतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तालुक्यातील काही नेत्यांनी, काँग्रेसचे असतील राष्ट्रवादीचे असतील, यांनी त्याच्यात कशा पद्धतीने आडकाठी आणायचे प्रयत्न केले हे येणाऱ्या काळात बाप्पू पुराव्यानिशी आपल्यासमोर देतील. त्याच्यात मी एका गोष्टीला साक्षीदार आहे. हरित लवादामध्ये जी केस तिकडच्या लोकांनी टाकली होती वरच्या म्हणजे धरणग्रस्तांनी, त्याच्या म्हणजे लोकांची लाभार्थी म्हणून जी बाजू मांडायची होती हरित लवादामध्ये, त्याच्यात मी एक होतो, गिरीश नाना पवार एक होते आणि एक मानेसाहेब म्हणून राखचे होते. अशा आम्ही तिघांनी मिळून त्याची बाजू आम्ही कोर्टामध्ये मांडली आणि जे आडकाठी आणायचा प्रयत्न केला होता लोकांच्या बाजूनं बापूंच्या मार्गदर्शनाखाली आणि जलसंपदा खात्याच्या मार्गदर्शनाखाली ती केससुद्धा बापू जिंकले. त्यानंतरनं हे परत जलज्ञापन जी एक हे आहे कमिटी आहे तिकडं तक्रार केली, नंतर कोर्टात तक्रार केली. आज सुद्धा एवढं टेंडर ज्यावेळेस त्याचं झालं, टेंडर बंद, टेंडर काढू नये यासाठी सुद्धा प्रयत्न झाले, त्याच्यावरती तक्रारी केल्या गेल्या. म्हणजे उशीर लागला का, एका बाजूला विरोधकांनी टीका करायची की बाबा एवढा उशीर का लागला, आणि दुसऱ्या बाजूला ह्यांनीच स्वतः ते प्रकल्प बंद कसा पडेल आणि पाणी जनतेला येणार कसं नाही, यासाठी एवढं मोठं पाप त्यांनी केले, जनता त्यांना नक्कीच माफ करणार नाही.
माजी संधी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी सांगितलं 50 कोटी बी शिल्लक नाहीत त्या खात्यावर.
आणि एवढं मोठं टेंडर काढलं कसं? तुमचं काय मत?
झेंडे साहेब खूप अभ्यासू आहेत. आम्ही त्या मानाने आमचा अभ्यास कमी असेल, पण जेवढा काय अनुभव आत्तापर्यंत आला आहे त्या अनुभवानुसार एखादं काम ज्यावेळेस मंजूर होतं त्याची पूर्ण तरतूद कधीच होत नसती. ज्या कामाच्या टप्प्याटप्प्यात त्याला पैसे येत असतात, एक 10% म्हणजे शासनाचा असा नियम आहे, 10% रक्कम जरी त्याच्यावरती आली तरी त्याचं टेंडर फ्लॅश होतं. आणि जसं जसं काम होईल तसं शासन येणाऱ्या का प्रत्येक जे कॅबिनेट असते किंवा बजेटला ऑलरेडी सिंचनावरती जे पैसे टाकलेले असतात त्याच्यातूनच ती मंजुरी दिलेली असती आणि येणाऱ्या टप्प्याटप्प्यात पैसे दिले जातात. कुठलं असं तुम्ही पाहिलं का कधी सरकारी कामाला अगोदर पैसे येऊन पडलेत? ज्यावेळेस कॉन्ट्रॅक्टर काम करतो त्याचं वर्क ऑर्डर शासन देतं, त्यावेळेस शासन तेवढे पैसे द्यायला त्याला बांधील असतं आणि ते पैसे 100% मिळत असतात.
पुनर्वसनाचं सांग. पुनर्वसन, पुनर्वसन.
पुनर्वसनाच्या अडचणी असतील, भरपूर अडचणी त्याच्यात जाणीवपूर्वक आणल्या गेल्या आणि हा प्रकल्पाला उशीर झाला.
नाही नाही, इकडचं पुनर्वसन इकड.
आज त्यांनी आमच्या मित्र शरद जगतापांनी मुद्दा मांडला की बाबा आमचे शिक्के उठले पाहिजे, 100% उठले पाहिजेत. आणि एक सांगतो, बापूंच्या आम्ही सारखा त्याचा पाठपुरावा करत असतो, आम्ही पण मागणी करत असतो. जी त्यांनी सांगितलं की बाबा ह्याकडची जे 13-14 गावं आहेत त्या गावांना पाणी होतं, वरच्या गावांना पाणी नव्हतं. बाप्पू हे पूर्ण तालुक्याचे आमदार आहेत, ते एका भागाचा फक्त विचार करत नाही, त्यांनी अख्ख्या तालुक्याचा विचार केला. बंद पाईपलाईन ज्यावेळेस मंजूर झाली त्यावेळेस जे कॅनलला पाणी येतं, शासनाच्या नियमाप्रमाणे 50% पाणी हे वेस्टेज जातं, म्हणजे त्याचं पर्क्युलेशन होतं,
बरोबर.
बाष्पीभवन.
बाष्पीभवन होतं किंवा पाणी चोरीला जातं. त्याच्यातून त्यांनी ज्या पाण्यातून जितकं क्षेत्र भिजणार आहे ज्याची जी आकडेवारी काढली असती तेच पाणी 100% पाईपलाईनमधून एक टक्कासुद्धा वेस्टेज न होता ते पाणी 100% लोकांच्या शेतापर्यंत पोहोचणार आहे. आणि त्यामुळे त्या जे क्षेत्र वाढणार आहे त्या वाढीव क्षेत्रामध्ये ती इतर गावांचं बापूंनी ते वाढून त्याची मंजुरी घेतलेली आहे. त्यामुळं असं जनतेने इकडच्या ज्या गावं आहेत पहिल्यापासूनची लाभार्थी त्या गावांना असा गैरसमज करायचं काही कारण नाही की बाबा ते पाणी फक्त आपल्याला होतं. आपल्याला आहे, आपल्या वाट्याचं पाणी 1% सुद्धा कमी झालेलं नाही. जेवढं आपल्याला पाणी आहे तेवढं पाणी आपल्याला आहेच, पण जे पाणी बंद पाईपलाईनमुळं वाचणार आहे त्या ह्याच्यात वरची गावं घेतलीत. शिक्के मी आज सांगतो, म्हणजे बापूंचे प्रयत्न चालू आहेत, बापूंनी ते सगळं मागणी पण केलेली आहे. 100% पाणी पण येणार आणि शिक्के पण निघणार. ही अशी योजना आपण खरंच आपल्याला पुरंदरचं भाग्य उजळणारे आहे आणि ती मार्गीच लागलेली आहे. फक्त यांनीच ठराविक जणांनी विरोध केल्या उशीर झाला आणि आज ते प्रकल्प मार्गी लागलेला आहे. धन्यवाद.
ठीक.
या मोठ्या गावचे परिंच्याचे सरपंच सन्माननीय समीर जाधव यांनी या ठिकाणी आमदार महोदयांचं अतिशय कौतुक केलं. काय हरकत नाही आहे, मंत्री महोदय म्हटले की काही कामं चालू असतात, परंतु सर विषय असा आहे, सरपंचांनी सांगितलं, आमच्या गावच्या उपसरपंचांनी सांगितलं की गुंजवणीचा मोठा प्रकल्प असल्यामुळे वेळ लागेल. मान्य आहे, ह्या गोष्टी आम्ही मान्य करतो. एक 14/10/1994 साली अमेंडमेंट आल्यानंतर 97ला काम चालू झालं. 10 वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीने घालवलं, 95% काम केलं.
9 साली बाप्पू आले, 9 सालापासून आजपर्यंत बाप्पू आहे, 10 वर्ष बाप्पू आहेत. आणि मग 10 वर्ष असल्यानंतर राष्ट्रवादीने 10 वर्ष घालवली, बाप्पूने 10 वर्ष घालवली.
5 वर्ष
आता यांनी टेंडर काढलं. साधारण मी पण सरकारी कामं करतो, त्या टेंडरमध्ये यांनी 4 वर्षाची मुदत दिली, 4 वर्षाची. आणि कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला आपल्या कामामध्ये मुदतवाढ घ्यायचा अधिकार ह्यांनी दिलेला आहे लोकशाहीमध्ये. परत एक 3-4 वर्ष मुदतवाढ घ्यायची, म्हणजे आम्ही परत 10 वर्ष थांबायचं. म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीने 10 वर्ष लावली, बापूंच्या काळामध्ये मंजुरीला आणि कॅनल टेंडर व्हायला 10 वर्ष लागली आणि काम व्हायला 10 वर्ष, म्हणजे साधारण 30 वर्ष या सगळ्या प्रक्रियेला लागतील. म्हणून मी सांगितलं की हे नाट्य नाही, हे महानाट्य आहे. विषय नंबर 1. विषय नंबर 2, आता यांनी सांगितलं की खूप मोठ्या अडचणी आल्या. आपल्या घरातला प्रपंच चालवत असताना सुद्धा थोड्या मोठ्या अडचणी येतच असतात, त्याच्यामध्ये अडचणी आहेत. पण सर विषय असा महत्त्वाचा आहे की ही गुंजवणी धरणाची संकल्पना मूळ 14 गावांसाठी आहे आणि ह्या 14 गावांना प्रवाही पाणी येणार होतं, उपसा सिंचन नाही. आता सुद्धा आमच्या मंत्री महोदयांनी टेंडर केलेले आहे, त्या टेंडरला साहेब नाव दिले नारायणपूर योजना. 7-12 शिक्के आमच्या 14 गावांच्या, माहूरपासून वीरपरींचे माहूर,
चुकीचं आहे. नारायणपूर योजना ही टप्पा क्रमांक 1 हा आपल्या पहिल्या मूळ गावांसाठी आहे आणि नारायणपूर योजना आहे ना, तो टप्पा क्रमांक 2 आहे.
परंतु नारायणपूर योजना आहे नाव टेंडरमध्ये. हा हा,
2 टप्प्यामध्ये ती योजना आहे. एक सायपन पद्धतीनं गुंजवणीपासून आपल्या माहूरवरून तुमच्या, नाही नाही ऐका ऐका सांगतो, दोन्ही आहेत, हे दोन्ही आहेत.
पण टेंडर आता हे सायपनचं आहे का उचल पाण्याचं आहे?
त्या टेंडरमध्ये दोन्ही प्रकल्प बसलेला आहे. एक की बाबा जे सायपन्न पाणी येतंय ते माहूरवरून परिंचे करून हरणी करून राख वाल्ला राख हे शेवटपर्यंत जात आहे आणि त्याच्यातून परिंचेमधून पाणी उपसून जी योजना वरती पुरंदर किल्ल्याच्या मधल्या टप्प्यावरती जे पाणी जाते आणि तिथून नारायणपूर आणि इकडे जुनी जेजुरीपर्यंत जे पाणी जाते त्या योजनेला नाव नारायणपूर उपसा योजना दिलेली आहे. असा टप्पा क्रमांक 2 आहे. टप्पा क्रमांक 1 हा गुंजवणीचा आहे. ते सायपन्न पाणी आपल्या परिंचे आणि आपल्या मूळ गावांना सायपन्न येत आहे.
त्याच्यामध्ये सर आम्हाला एक विनंती आहे मंत्री महोदयांना की ज्या 14 गावांसाठी गुंजवणीची संकल्पना होती त्या 14 गावामध्ये काही एका पक्षाचे लोक नाही आहेत सर, आम्ही आहोत ते आहोत असंख्य पक्षाचे आहेत.
बरोबर.
त्या 14 गावांना प्रथम पाणी फुलफिल द्यावं. त्यांच्या जमिनीवर 20-25 वर्ष ॲक्विजिशनचे शिक्के आहेत, खातेफोड बंद आहे, त्यांना पूर्ण क्षमतेने पाणी द्यावं आणि पाणी शिल्लक राहिल्यानंतर तुम्ही इतर लोकांचा विचार करा, आमची हरकत नाही. परंतु प्रथमतः तुम्ही उपसा सिंचनचं टेंडर करण्यापेक्षा प्रवाही पाण्याचं टेंडर करावं किंवा प्रवाही पाण्याला
झालेलंच आहे, प्रवाही पाण्याचं टेंडर झालेलंच आहे ऑलरेडी.
ठीक आहे, त्या कामाला तुम्ही प्रोग्रेस द्या, त्या कामाची प्रायोरिटी पूर्ण करा.
नाही, ते पाणी आल्याशिवाय तिकडची योजनाच होऊ शकत नाही ना. पाणी
तुम्ही टेंडरला तर आता नाव तर दिलेलं आहे की नारायणपूर उपसा जलसिंचन योजना, तर ह्यामध्ये आम्हाला 14 गावांना पाणी मिळालं तर अधिकची आमची त्याच्यामध्ये सोय होईल. आमच्या जमिनीवरील शिक्के आहेत, त्याच्यामध्ये कर्जमाफी लोकांना मिळाली नाही, लोकांना खातेफोड झाली नाही, आजोबांच्या नावावर जमिनी आहेत 5 एकरच्या पुढल्या, त्याच्यामध्ये सगळ्या गडबडी आहेत, त्याच्यामध्ये सरपंचांनी खुलासा करावा.
त्यांनी सांगितलं ना, पहिल्या टप्प्यातलं पाणी येईल, मग दुसऱ्या टप्प्यात येणार.
हा, नाही नाही, मूळ पाणी जी योजना आहे ना ती मूळ आराखड्याप्रमाणेच योजना आहे. वाढीव पाण्याची योजना त्यांनी नारायणपूर उपसा केलेली आहे. आणि जे चेअरमन साहेब म्हणतात की बाबा लोकांचं सातबाऱ्याच्या ज्या अडचणी आहेत 100% त्या सॉल्व्ह होणार आहेत. एखादा प्रकल्प असतो, जे जे प्रकल्प आजपर्यंत आखले गेले त्या त्या प्रकल्पाचं सिलिंग प्रत्येक याला लागलं गेलं, त्या लाभार्थी शेतकऱ्यांना लागलं गेलं. त्या पद्धतीनं आपल्याला पण आहे. आजपर्यंत ते मागाशी म्हटले 10 वर्ष राष्ट्रवादीने घालवली, 10 वर्ष बापूंनी घालवली. त्यातलं मला सांगायचं की पहिल्या 5 वर्षात बापूंनी आग्रही मागणी करून त्यावेळेस ते विरोधी पक्षाचे आमदार होते, सरकार राष्ट्रवादी काँग्रेसचे होते, ते 5 वर्ष सुद्धा परत राष्ट्रवादी आणि काँग्रेसने घालवली, असं माझं सगळं म्हणणं आहे.
अजून काम व्हायला 10 वर्ष लागणार.
आणि बापूंना मिळालेली 5 वर्ष त्यातल्या प्रत्येक मिनिटाचा बापूंनी विचार करून तो प्रकल्प मार्गी लावण्यासाठी त्यांनी स्वतःचं शेवटपर्यंतचे प्रयत्न त्यांनी केलेले आहे आणि तो प्रकल्प आज अखेर मार्गी लागलेला आहे.
मला हे सांगायचं आहे, आता पुढचं सरकार तर मोदीजींचं येईलच, भाजप शिवसेनेचं येईलच ते. हा मला पूर्ण विश्वास आहे की आता 4 वर्षाचा टाईम दिलेला आहे गुंजवणी प्रकल्प, मला पूर्ण विश्वास आहे की तो 4 नाही 2 वर्षातच पूर्ण होईल.
बर.
पण सरकार हे मोदीजींचं आलं पाहिजे.
आता सुप्रियाताई आणि कांचन कुल उभे आहेत, तुम्हाला काय वाटतं कोण
डेफिनेटली कांचनताई कुल येणार, डेफिनेटली.
विजय होणार?
सुप्रियाताई सुळे 4 वर्ष दिसले नाहीत, आता ॲक्टिव्हिटी झालेली आहेत. बचत गट मेळावा घेणे, कोंबड्यांचं वाटप करणे किंवा कोंबड्यांचं वाटप केले इथं,
कोंबडे
चप्पल चप्पल वाटप.
चपल्यांचं वाटप केलेले आहे, अजून ह्यांनी चष्मे वाटप केलेले आहेत, सायकल वाटप केलेले आहेत. हे काम त्यांचं नाही, पण लोकांच्या नजरसमोर दिसण्यासाठी आता साहेबांनी सांगितलं की यांचा संपर्क वाढला, फक्त या 6 महिन्यात वाढलेला आहे. 4.5 वर्ष त्या कुठेही आम्हाला दिसले नाही, सत्य लाईट पण आलेली आहे. तर ह्या अशा गोष्टी, त्यामुळे कांचनताई कुल ह्या डेफिनेटली येणार आहेत, 100% येणार आहेत. ते काय विश्वास
तुमचं काय मत आहे सांगा. विकासाची कामं कोणी केलीत? सुप्रियाताई उभे आहेत आणि कांचन कुल भारतीय जनता पक्षाचे उभे आहेत, त्यांना विजयबापू शिवतारेंचा पाठिंबा आहे.
कांचनताई.
विकासाची कामं कोणी केलीत, प्रश्न कोण सोडवतोय आणि मतदान तुम्ही कोणाला करणार?
आता आम्ही तर सध्या एकच विचार केलेला आहे की सेटिंग आमदार आपले शिवतारे बापूच आहेत, मंत्रीच आहेत.
मंत्री आहेत. हा,
त्यांच्या माध्यमातून त्यांनी जी काय म्हणजे मंत्री महोदय म्हणले की कामं हे करणे जनतेला आहे बंधनकारकच आहे.
होत आहेत का पण कामं?
काम होतात ना, त्याशिवाय याचं एवढं दिसतंय का इकडं?
हा,
आज सासवडवरून माणूस निघाला तुमच्या वॉटर कॉलनीपर्यंत, कुठं रस्त्यात एक खड्डा सुद्धा आता दिसू शकत नाही.
बर.
हे पूर्वीच्या रस्त्याने आत्ताचा विचार केला तर मोठा फरक झालेला आहे.
कंपॅरिझन केलं तर
सुधारणा तर होतच राहणार आहेत. ह्या म्हणजे जोपर्यंत बाप्पू आहेत तोपर्यंत सुधारणा होणारच आहेत. राष्ट्र
म्हणजे बापू आहेत तोपर्यंत का मंत्री आहेत तोपर्यंत?
नाही, बाप्पू आहे तोपर्यंत होणार.
बाप्पू आहे तोपर्यंत.
बाप माणूसच तसा येतो की एकदा घेतलेला निर्णय आज फायनलच करणार आहे.
बर.
आता हे राष्ट्रवादी निर्णय त्यांनी प्रत्येक जण माणूस खुर्चीवर बसला की थोडं तर काम झालंच पाहिजे ना कोणाचं.
आता तुमचा पाठिंबा खासदार सुप्रिया सुळेंना आहे का कांचनताईंना?
नाही, आता आम्ही तर आता पक्षाचे काम करतो, आता युतीचं म्हणलं आम्हाला कांचनताईचा पाठिंबा करावा लागेल.
एक धरणाला गुंजवणीचं धरणाला उशीर झाला, त्याला कारण आहे. 95% काम केलं धरणाचं आणि पूर्ण झालं तर पुरंदरला पाणी द्यावं लागेल.
बरं,
या कारणास्तव पवार साहेबांनी डायरेक्ट तिकडं बारामतीला, इंदापूरला, अकलूजला पाणी मिळावं म्हणून ते 5% काम 25 वर्षे पूर्ण केलेलं नाही. याचा कार्यकर्त्यांनी ह्याचं उत्तर द्यावे.
जाणीवपूर्वक ठेवलंय तुमचं म्हणणं.
आम्ही त्यांच्याकडं गुंजवणीचं अख्खं पाणी त्यांनी घ्यावं, आमच्या हिस्सेचं त्यांनी घ्यावं पाणी.
आणि दुसरा एक अजून मला एक प्रश्न प्रश्न त्यानिमित्त आता यांनी विषय काढला म्हणून सांगतो. मला आठवते ज्यावेळेस आम्ही राजकारणात सुद्धा नव्हतो, ज्यावेळेस कॉलेजला 11वी 12वी ज्यावेळेस होतो त्यावेळेस अजितदादा पवार यांची सभा परिंच्यामध्ये झाली होती. मला वाटतं विधानसभेच्या प्रचारानिमित्त ते आले होते आणि त्यावेळेस नुकतीच सासवडची पाणी योजना पिण्यासाठी सासवडला गेली होती. त्यावेळेस परिंच्यामध्ये पाण्याचा अतिशय तुटवडा होता. आमच्या परिंच्या ग्रामस्थांनी सर्व ग्रामस्थांनी त्यांच्याकडे मागणी केली की आम्हाला याच्यातून पिण्यासाठी थोडंसं पाणी द्यावं, त्याचं असेल ते बिल आम्ही द्यायला तयार आहोत. परंतु अजितदादांनी त्यावेळेस स्पष्ट सांगितलं, एक टिपकासुद्धा पाणी तुम्हाला मिळणार नाही, वीर धरणाचा आणि तुमचा काही संबंध नाही, असं उत्तर त्यांनी दिलं. आणि जनतेच्या एवढ्या गहन अशा पाण्याच्या प्रश्नाकडे त्यांनी अशा पद्धतीनं उत्तर दिलं आणि जनतेची अवहेलना केली, असं माझं म्हणणं आहे.
आता या ठिकाणी पाणी प्रश्नावर बरेच मोठं आपले वादंग झाले, चर्चा झालेली आहे.
चर्चा.
खऱ्या अर्थानं पाणी प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. गेले आपण अनेक वर्ष पाहतो गुंजवणीचं आणि या परिसरातल्या शेतकऱ्यांना पिण्याचं आणि शेतीचं पाणी अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यावरच सर्व अर्थव्यवस्था अवलंबून आहे. पूर्वीपर्यंत मला आठवतंय चांगल्या प्रकारची बाजारपेठ होती, कांदा बाजारपेठ असायची, ऊसाचंही चांगलं गुऱ्हाळाचंही असायचे, पानमळे असायचे.
पानमुळे असायचे.
परंतु आता दिवसेंदिवस पाण्याचा वापर वाढल्यामुळं ही परिस्थिती आणखी वाढली, पाण्याची रिक्वायरमेंट वाढलेली, म्हणजे त्यासाठी अधिकचा पाणी या ठिकाणी देणं गरजेचं आहे. पूर्वीच्या लोकांनी काय घडलं हे आपण जनतेसमोर मांडलेलंच आहे आणि जनतेचं म्हणणंच आहे की पाणी आपल्याला मिळणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून पाणी मिळवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे, लवकरात लवकर हे पाणी आलं पाहिजे. याशिवाय बाकीचे विकासाचे मुद्दे आहेत. माझं म्हणणं आहे लोकसभेमध्ये प्रश्न मांडत असताना या आपल्या भागातल्या किती प्रश्नांची सोडवणूक केली. सुप्रियाताईंना संसदरत्न मिळालेले, परंतु आपल्या पुरंदरचे बारामतीचे काही प्रश्न सोडवलेत का, यालाही अतिशय महत्त्व आहे. कांचनताईंना सुद्धा आपण लोकसभेत निवडून देत असताना आपल्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी निवडून दिलं पाहिजे, या मताचा मी आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सर्व मतदारांनी विचार केला पाहिजे. धन्यवाद. आपल्याला आणखी कोणाला काय बोलायचं आहे का?
बापूंच्या माध्यमातून परिंच्या आणि परिसरामध्ये रस्त्याची तसेच इतर सुविधा अतिशय मोठ्या प्रमाणात चालू आहेत. महत्त्वाचा असा रस्ता परिंचे ते हरणी या रस्त्याचं काम अतिशय प्रगतीपथावरती आहे.
3.25 कोटी रुपये त्याला मंजूर आहेत आणि काम 70% पूर्ण झालं आहे. मेन सासवड वीर रोडपासून गावाच्या बाजूनं जाणारा जो रस्ता आहे तो सिमेंट कॉन्क्रीटचा आहे.
परिंचे गावात.
परिंच्या गावात जाणारा रस्ता आहे तो सिमेंट कॉन्क्रीटचा आहे, त्यामुळे त्याचं काम त्यांनी पाठीमागं ठेवलं आहे. पाठीमागचं डांबरी काम ते प्रगतीपथावरती आहे. तसेच सुंदर अशी परिंचे आणि परिंचे पंचक्रोशीसाठी ST स्टँडची अशी देखणी इमारत जी ग्रामीण भागात तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही अशा पद्धतीची इमारत बापूंनी उभी केली आणि त्याचं उद्घाटनसुद्धा केलं. तसेच परिंचे आणि या सगळ्या काळदरी खोऱ्यापर्यंत वीर, हरणी, हरगुडे, परिंच्याच्या 12 वाड्या, माहूरपासून वरची सगळी गावं यासाठी परिंचे प्राथमिक आरोग्य केंद्र 2 कोटी रुपये त्या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी मंजूर करून थोड्या दिवसात त्याचं देखील काम चालू होईल.
कुलताईंना याचा परिवर्तन कुलताईंच्या मतात होणार का?
गावामध्ये 100% फायदा होईल, 100% त्याचा फायदा होईल. बापू सांगतील तिथं लोक मतदान करतील, कारण की बापूंनी विकासाची गंगा या परिसरात आणि या तालुक्यात आणलेली आहे. लोकांच्या जीवनमानात बदल होईल अशी भरीव कामं बापूंनी केली आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळात बापू जे आदेश देतील त्याप्रमाणे लोक मतदान करतील. अशा पद्धतीनं विकासाची कामं गावाच्या गल्लीबोळातील रस्ते असतील, बाकीची सगळीच कामं असतील, अतिशय चांगल्या पद्धतीनं बापूंच्या माध्यमातून कामं झालेली आहेत हे मी नमूद करतो.